हॅलो, नमस्कार सर्वांना. आज आपण बनवणार आहोत लापसी, म्हणजेच केशरी रव्यापासून बनविला जाणारा गोड पदार्थ, ज्याला आपण लापसी असे म्हणतो. लापसी हा एक भारतीय गोड पदार्थ आहे. केशरी रवा, तूप, दूध, काजू, मनुके, बदाम तसेच इतर ड्रायफ्रूट्ससह बनवली जाते. लापसी सामान्यतः हिंदू समारंभामध्ये तयार केली जाते आणि देवतांना धार्मिक नैवेद्य म्हणून दिले जाते. चला तर मग पाहूयात लापसी कशी बनवायची ते. इथे मी केशरी रवा एका कढईमध्ये कोरडाच असा व्यवस्थित कलर चेंज होईपर्यंत भाजून घेत आहे. रव्याचा कलर चेंज होत आला आणि त्याला व्यवस्थित असा छान सुगंध यायला लागला की आपण गॅस बंद करून तो केशरी रवा एका भांड्यामध्ये काढून घ्यायचा. त्यानंतर मी इथे एक पातेलं घेतलं आहे आणि त्यामध्ये दोन चमचे तूप गरम करून घ्यायचं आणि इथे कट करून ठेवलेले मी बदाम त्यात टाकून घेणार आहे. बदाम व्यवस्थित फ्राय झाले, थोडासा कलर चेंज झाला की त्यामध्ये मी मनुका टाकून घेणार आहे. व्यवस्थित असं परतून घेऊया. इथे आपले मनुका आणि बदाम व्यवस्थित भाजले गेले आहेत. त्यानंतर आपण जो मगाशी केशरी रवा ड्राय फ्राय करून घेतला होता कलर चेंज होईपर्यंत, तो आता आपण या तुपामध्ये टाकून व्यवस्थित भाजून घेऊयात. तुपामध्ये हा रवा व्यवस्थित भाजून घ्यायचा. एका साईडला मी पाणी गरम करायला ठेवलं आहे आणि दूध गरम करायला ठेवलं आहे. आता यात मी गरम करत ठेवलेलं पाणी ओतून घेणार आहे. व्यवस्थित ढवळून घेऊया. यात मी दोन वाट्या साखर टाकत आहे. आता यात मी एक कप दूध टाकून घेणार आहे. मंद आचेवरती आता हा आपण रवा शिजवून घेऊ किंवा लापसी शिजवून घेऊ. तुम्ही बघू शकता इथे लापसी व्यवस्थित अशी शिजली गेली आहे.
आता मी इथे बारीक करून ठेवलेली वेलचीची पूड टाकून घेणार आहे आणि व्यवस्थित असा लापसी मी ढवळून घेते. इथे आपली लापसी तयार आहे, तुम्ही बघू शकता. तर हा केशरी रव्यापासून बनवला जाणारा गोड पदार्थ लापसी. लापसीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंटमध्ये कळवा आणि माझ्या चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका.